आज फार्म हाऊसला बसलो होतो. पलूसमधनं, आपला सांगली जिल्हा पलूसमधनं आमच्याकडं माहिती घेण्यासाठी. आपलं नाव कसं आहे आपलं? या, बसा की. वहिनी या. फार्म हाऊसला इथंच ऑफिस आहे ना आपलं, त्यामुळे इथं भेटायला आलेत. त्यांची एक अडचण होती, त्या संदर्भात भेटायला आलेत. नाव सांगा की तुमचं.
निळकंठ तुकाराम कुंभार.
निळकंठ तुकाराम कुंभार. आता राहायला सध्या तुम्ही?
नूपूरमध्ये, कागवाड तालुका.
कागवाड तालुका नूपूरमध्ये. त्यांच्या ह्या पत्नी. काय तुमचं ताई नाव?
रंजना कुंभार. नमस्कार.
रंजना कुंभार. तर त्यांचं एक काय झालं, आत्ती थोडंसं लग्न त्यांचं झालं होतं आणि त्या संदर्भात आपलं सांगली जिल्ह्यात आपला पलूस तालुक्यामध्ये कोर्टात त्यांची केस आहे. त्या संदर्भात थोडंसं काय झालं आहे, त्यांची काय अशी वकिलांच्या विषयी फार तक्रार नाही, पण एक चांगल्या पद्धतीनं त्यांना न्याय लवकरात लवकर मिळावा. कारण आता 2021 साली केस आपण दाखल केलेलं आहे आणि त्या संदर्भात ते राहतात कागवाडमध्ये, कर्नाटकात. केससाठी त्यांना जवळजवळ 125 ते 150 किलोमीटर पलूसला जावं लागतं. कधी कोर्ट हजर नसतं, कधी वकील कामात असतात. तरीसुद्धा वकील चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतात. पण जास्तीत जास्त ह्यांची जी आत्या आहे ती हातरुणाला खिळून आहेत. पॅरालिसिसचा थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे हातरुणाला खिळून असतात. आणि आता जवळजवळ वय किती आहे त्यांचं?
77.
77 वय त्यांचं आहे. आणि लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे त्यांची. दुसरी अपेक्षा काय नाही की त्यांचं आता हयात आहेत तोपर्यंत त्यांना न्याय मिळावा एवढीच त्यांची अपेक्षा आहे. फार मोठी शासनाकडं किंवा ह्या न्यायव्यवस्थेकडे त्यांची फार मोठी काय अपेक्षा नाही. फक्त त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा ह्या दृष्टी माझे त्यांनी व्हिडिओ बघितलेत आणि त्या संदर्भात सल्ला घेण्यासाठी आलेले आहेत. साधारण थोडक्यात तुमचं काय अडचण जराशी सांगा. अडचण तुमची केसच्या संदर्भात, म्हणजे 21 सालापासून दाखल केल्यापासून.
वकीलच म्हणजे वेळेवर माहिती दिला, त्यांनी कामच करणार.
हां, वेळेवर तुमची कामं काम करणं वगैरे. आता यांची केस असं आहे की यांच्या आत्तीचं लग्न झाल्यानंतर 66 साली लग्न झाले आणि त्यानंतर फक्त थोडंसं मुलांचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे त्यांच्या पतीनं दुसरं लग्न केलं.
66 लग्न झाले. 80 साली केलं.
80 साली दुसरं लग्न केलं. त्यानंतर तिसरं लग्न
88, 89मधलं.
88, 89ला तिसरं लग्न केलं. आता विषय असा झाला की पहिल्या पत्नीपासून थोडंसं प्रॉब्लेम नसल्यामुळं काय अडचणी असतील, पण मूल नव्हतं. दुसऱ्या बी पत्नीपासून मूल झालं नाही. मग त्यामुळं तिसरं लग्न केलं. तिसरं लग्न केल्यानंतर त्यांना दोन मुलं आहेत.
दोन मुली, एक मुलगा.
दोन मुली, एक मुलगा आहे त्यांना. आणि त्यांच्यापासून आता काय झालं आहे, त्या मुलाने त्या मुलाने आपली जी नावं असतील प्रॉपर्टीला, संपूर्ण प्रॉपर्टीला जवळजवळ किती आर आहे? 65 आर आणि
आणि 30 गुंठे.
म्हणजे 60, 70, 80, 90, म्हणजे 2 1.25 एकर. 2 1.25 एकरला त्यांनी स्वतःचीच नावं लावून घेतलेत आणि त्या संदर्भात कोर्टामध्ये दावा दाखल केलेला आहे. आता विषय आहे त्या माऊलीला न्याय मिळावा त्यासाठी त्यांचा भाचा, म्हणजे भाचाच ना तुम्ही लागता, भाचा हे जवळजवळ 150-200 किलोमीटर कोर्टाच्या चकरा मारत आहेत गेले 4 ते 5 वर्षे. विचार करा मित्रांनो, 4 ते 5 वर्षे कर्नाटकातला माणूस पलूसमध्ये जायचा, वकिलांना भेटायचा, कोर्टाचा न्याय पायरी चढायचा, किती खर्च, किती मानसिक त्रास आणि किती आर्थिक त्रास, कामधंदा सोडायचं आणि आत्तीसाठी आपल्या संपूर्ण आपलं खर्च करून आत्तीला न्याय मिळवण्यासाठी कोर्टात जाऊन बसायचं. यांनी पॉवर ऑफ अटर्नी यांच्याकडे घेतलेला आणि त्याबद्दल त्यांना कामकाज चालू आहे. दुसऱ्या मुलीला, महिलेला पहिलं लग्न अस्तित्वात असताना दुसऱ्या पत्नीला कोणताही अधिकार भेटत नाही. रीतसर जरी लग्न झालेलं असेल तर पहिल्या बायकोची संमती असल्याशिवाय दुसरं लग्न करता येत नाही आणि भारतीय संस्कृतीमध्ये लग्न करताच येत नाही. त्यात त्यांची तीन लग्न आणि तिन्ही लग्नाचा पुरावा असा आहे की त्या तिसऱ्या पत्नीनं कोणत्याही प्रकारचा पहिल्या नवऱ्यापासून घटस्फोट घेतलेला नाही. अशा पद्धतीची ही केस आहे आणि ह्यांना न्यायासाठी दारोदारी म्हणण्यापेक्षा 5 ते 6 वर्षे झगडावं लागत आहे. यांची अशी ही ह्या पद्धतीनं केस आहे आणि मला आत्ता माझ्या फार्म हाऊसवर भेटा आलेत आणि त्या पद्धतीनं ऑप्शन वगैरे आत्ता त्यांना आम्ही जेवढं मला जमते माझ्या कायद्याच्या नॉलेजप्रमाणे, पण अतिशय चांगली त्यांची केस आहे आणि त्यांच्याकडे न्याय 100% त्यांना मिळणार ही मी गॅरंटी देऊ शकतो, कारण त्यांचं थोडी कागदपत्राचा मी अभ्यास केला, त्यानंतर 100% गॅरंटी आहे की त्यांना न्याय मिळू शकतो. अशा पद्धतीनं अनेक लोक काल बेळगावहून आलते, आज बेळगावच्या जवळच ते कागवाड आहे, तिथून भेटण्यासाठी आले. बरं, आमच्याकडे आल्यानंतर काय बरं वाटलं की नाही फार्म हाऊसला वगैरे?
नाही, येऊ एक दिवस.
या या, एक दिवस कधीही फॅमिली घेऊन येतो म्हणतात एक दिवस. आणि काळजी काय तुम्ही केसची काही काळजी करू नका, निकाल 100% तुमच्या लागणार, कारण तुम्ही खरोखर स्वच्छ मनानं कोर्टात गेलेला आहात. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा तुम्ही विचार करू नका, 100% निकाल हा तुमच्याकडे लागणार. पाहिजे असेल तर मी लिहून देऊ शकतो. अशा पद्धतीने तुमची कागदपत्र आहेत, कारण भारतीय संस्कृतीनुसार पहिलाच मुद्दा आहे की एकदा एक लग्न केल्यानंतर दुसरं तिसरं लग्न करता येत नाहीत आणि तिसरं लग्न केलं असेल, त्यांना मुलं जर असेल तर त्या पद्धतीनं कोर्टामध्ये जे काय साक्षी पुरावा त्याच्यावर निकाल लागत असतो. तरीसुद्धा एक चांगली केस तुमच्याकडे आहे आणि तुम्हाला उद्याच्या काळात 100% न्याय मिळणारच, याची तुम्हाला मी गॅरंटी देतो. कारण का साक्षी पुरावे तुमच्याकडे तसे आहेत, त्यामुळे एवढा फार विचार करण्याची काही चालेल. अशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ इथं थांबवतो.